Pooja Khedkar यांनी बारा वेळा U P S C परीक्षा दिलेली आहे. हायकोर्टामध्ये दाखल प्रतिज्ञापत्रात ही माहिती समोर आली आहे. पाच वेळा दिव्यांग कॅटेगरीमधून परीक्षा दिली आहे. बाकीचे सात प्रयत्न गृहीत न धरण्याची विनंती केलेली आहे. नाव आडनावामध्ये बदल केला नसल्याचा दावा Pooja Khedkarनं केलाय. नावात फेरफार केला यामध्ये तथ्य नाही असं खेडकरचं म्हणणं आहे. सर्वच विभागांकडून खेडकरला रीतसर प्रमाणपत्र मिळालेलं आहे. Pooja Khedkar प्रकरणातली महत्त्वाची बातमी आता आपण पाहतोय. Pooja Khedkar यांनी बारा वेळा U P S C ची परीक्षा दिली. हायकोर्टात दाखल प्रतिज्ञापत्रात या संदर्भातली माहिती दिली आहे. रामराजे शिंदे माझ्यासोबत आपले सहकारी थेट जोडले गेलेत. रामराजे, पूजा, Pooja Khedkar यांनी बारा वेळा U P S C ची परीक्षा दिलेली आहे, मात्र प्रतिज्ञापत्रात जी माहिती दिलेली आहे त्यानुसार त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, काही परीक्षा गृहीत धरू नये अशीही विनंती त्यांनी केली आहे.
बिलकुल, तीन महत्त्वाचे मुद्दे या प्रतिज्ञापत्रामध्ये मांडलेले आहेत. पहिला मुद्दा म्हणजेच की बारा वेळा परीक्षा दिलेली आहे, परंतु त्यापैकी पाच वेळा दिव्यांग कॅटेगरीमधून म्हणजेच की डिसेबिलिटी कॅटेगरीमधून ही परीक्षा दिलेली आहे. त्यामुळं इतर सात वेळा जी परीक्षा दिलेली आहे ती ग्राह्य धरू नये, ती गृहीत धरू नये अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आणि पाहावं लागेल की आता कोर्ट ही विनंती कितपत मान्य करते, परंतु एक मा मुद्दा मान्य केलेला आहे की बारा वेळा परीक्षा दिलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की नाव आणि आडनाव यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे, परंतु जे वडिलांचं नाव आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात आली होती, बदल करण्यात आला होता, हे सुद्धा कबूल केलेलं आहे, परंतु नाव आणि आडनावामध्ये कोणताही बदल केला नाही हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि तिसरा मुद्दा, जे जे कागदपत्र दिले आहेत ते त्या त्या विभागाने तपासलेले आहेत, म्हणजेच की डॉक्टरांनी तपासले आहेत कागदपत्र, त्याचबरोबर डिसेबिलिटी कमिशनने म्हणजे दिव्यांग विभाग आहे त्यांनी सुद्धा कागदपत्र तपासलेले आहेत आणि त्याचं व्हेरिफिकेशन यू पी सीने सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं आपली यामध्ये काहीही चूक नाही आहे हा मुद्दा मांडलेला आहे. त्यामुळे हे तीन महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आलेले आहेत. आता पाहावं लागेल की दिल्ली हायकोर्ट ह्या तीन मुद्द्यांना ग्राह्य धरतंय का आणि त्यानुसारच याच आधारे Pooja Khedkarला अटकपूर्व जामीन दिला जाणार की नाही हे सुद्धा स्पष्ट होईल.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे, यानंतर आता नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.